हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. मी दिव्या स्वागत करते आपल्या एका नवीन यूट्यूब व्लॉगमध्ये, तसंच आपल्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Divya Mandhare vlog. तर अजूनही कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की जाऊन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ येणारे तुम्हाला वेळेत बघायला भेटतील. सुंदर अशी दिवसाची सुरुवात झालेली आहे आणि आमच्याकडे तर पावसाचं वातावरण आहे, तुमच्या इकडे पण आहे का नक्की मला सांगा. तर दिवाळीच्या फराळाची प्रत्येकालाच खूप घाई आणि गडबड असती, तशीच माझी पण घाई गडबड आणि धावपळ खूप चालू आहे. कारण ऑफिसवरून गेल्याच्या नंतर फराळ बनवणं, सुट्ट्या कमी असल्यामुळे सगळाच गोंधळात गोंधळ आहे. तर बघू शकता तुम्ही इथे पावसाचं वातावरण पण होतं आणि ऊन पण पडतंय थोड्या वेळात. तर माझी दिवसाची सुरुवात अशी ऑफिसपासून झालेली आहे. ऑफिसमध्ये गेल्याच्या नंतर मग थोडं काम झाल्याच्या नंतर इथे मला चहा वगैरे भेटतो, ब्लॅक टी असतो. शक्यतो आम्ही ब्लॅक टीच घेतो कारण की ॲसिडिटी वगैरे होत नाही. त्यानंतर मस्त असा चहा एन्जॉय केला आणि परत कामाला सुरुवात करायची होती. काम करून पटकन आवरून मला संध्याकाळी घरी पण लवकर जायचं होतं, कारण की दिवाळीचं फराळाची मला चकली वगैरे ते बनवायचं राहिलेलं होतं त्यामुळं. तर इथे मी माझं जे काही वर्क होतं ते करत होते. आणि तुम्ही पण फराळाला किती दिवस लागले, कधी कधी असं होतं की आपण मागच्या टायमिंगला आहे ना फराळ आधीच बनवून ठेवतो दिवाळीच्या, आणि ह्या वेळेस आहे ना मला ड्युटीमुळे काही जमलंच नाही. ऑफिस झाल्याच्या नंतर थोडीशी गडबड राहते, त्यात शॉपिंग वगैरे हे भरपूरसं ह्या वेळेस खूप टाईम जास्त गेलेला आहे माझं यामध्ये, आणि त्यामुळं खूप गडबड गडबड चालू झालेली आहे, कारण की साडी वगैरे काही लवकर घेतलेली नाही आहे, त्यामुळे मग खूप जास्त प्रमाणात माझी गडबड झाली. आणि मग आता अशी धावपळ होती की ऑफिसमध्ये यायचं आणि ऑफिसमध्ये गेल्याच्या नंतर परत जी काही फराळाची तयारी वगैरे आहे ती करायची. तर काही आयटम माझे झालेले आहेत बनवून आणि आज मला घरी जाऊन चकली बनवायची आहे. तर माझी तारेवरची कसरत आहे की चकली आणि ऑफिस. तर मी घरी गेल्याच्या नंतर ब्लॉगला आपल्या परत स्टार्ट केलेला आहे. संध्याकाळ झालेली होती आणि त्यानंतर मला डायरेक्टली चकली बनवायची होती. तर चकली बनवताना जास्त काही व्लॉग मी शूट केलेला नाही आहे, कारण की डिटेल टू डिटेल, कारण की घाई गडबड असल्यामुळे नंतर उशीर पण होतो संध्याकाळचा आणि कामं पटपट आवरायची आहेत मला, त्यामुळे. तर चला आपण बघूयात आता चकलीची रेसिपी माझ्या पद्धतीने. सर इथे बघू शकतात तुम्ही की इथे लाल मिरची घेतलेली आहे मी आणि त्यानंतर भाजणीचं जे पीठ आहे तर ते घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मी हळद, मीठ, ओवा टाकलेला आहे आणि जिरे, हिरवी मिरची आणि लसूण त्याची पेस्ट करून टाकलेली आहे मी, तुम्ही बघू शकतात पुढं. आणि जे काही मिक्सरच्या भांड्यामध्ये त्याचा अर्क राहतो ते थोडंसं पाणी टाकून मी दाबून घेतलेलं आहे, कारण की आपण असं पण पाणी मिक्स करतोच ना चकलीच्या पिठामध्ये, तर मग मी ते जे काही पाणी होतं तर ते चकलीचं पिठामध्ये मिक्स केलेलं आहे आणि चकल्या बनवायला सुरुवात केलेली आहे.
आणि आम्ही प्रत्येक वेळेस आहे ना मुगाची डाळ आणि मैद्याची चकली बनवत असतो, ती पण खूप छान होती. ती मम्मीची रेसिपी आहे माझ्या, पण ह्या वेळेस आहे ना थोडी भाजण्याची पण ट्राय करून बघावं म्हटलं, तर खूप छान अशी झाली होती ती. कारण की ही पण क्रिस्पी लागते, पण जी काही मैद्याची आणि मुगाच्या डाळीची जी चव आहे ना ती खूप अफलातून असते आणि मला तर तीच चकली खूप जास्त आवडते. बट म्हटलं ह्या टायमिंगला थोडंसं वेगळं काहीतरी ट्राय करून बघितलं की आपल्याला पण ते काहीतरी शिकायला भेटतं आणि नवीन कुठं काही चुकत जर असेल तर मग आपल्याला त्या काही टिप्स वगैरे पण भेटतात फ्रेंड्सकडून वगैरे की ह्यावेळेस असं असं झालं होतं. तर मी पण ह्यावेळेस भाजणीची चकली ट्राय करून बघितलेली आहे. त्यानंतर मग हे सगळं मिक्स केल्याच्या नंतर मी ते पीठ मळून घेतलेलं आहे आणि ते पीठ आहे ना 15 ते 20 मिनटं भिजून ठेवायचं तसंच, कारण की जर डायरेक्टली केलं तर चकल्यात ना तुटतायत. पुढे बघू शकतात अशा छान अशा चकला झालेल्या आहेत. तर माझ्यासारखे चकल्या तुम्हाला बनवायचे असतील तर नक्की मला कमेंट करा रेसिपीसाठी, मी तुम्हाला रेसिपी सांगेल. आणि आजचा जो व्लॉग आहे आपला कसा वाटला नक्की मला सांगा कमेंट करून, कारण की थोडीशी माझी धावपळ पण होती आहे, बट सगळ्याच गोष्टी मला आहे ना शूट करायला जमत नाही आहे. सो त्यासाठी मला ॲडजस्ट करून घ्या थोडंसं. आणि बघू शकतात सुंदर अशा चकल्या झालेल्या आहेत. तर चला भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. आपल्या चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. Bye bye.